हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण करणार आहे छान असे साबुदाण्याचे वडे. तर याच्यासाठी मी इथे साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि तर आलूसुद्धा बॉईल करून घेतले होते. तर बघा, मी आलू हाताने कुस्करून घेत आहे छान. हवं तर तुम्ही ना इथे किसणीने सुद्धा किस करून घेऊ शकता. तर बघा, इथे मी 5 ते 6 आलू घेतलेले आहे आणि साबुदाणा बघा तुम्हाला किती मोकळा मोकळा दिसत असेल आणि असाच मोकळा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. तर बरेचसे जणांचे साबुदाण्यानं चिकट चिकट भिजते, त्याचं कारण असं की पाणी खूप जास्त ठेवता, त्याच्यामुळे साबुदाणा हा खूप जास्त चिकट होतो. तर साबुदाणा धुवून घ्यायचा आणि जे थोडं पाणी पूर्ण खाली निथळून घ्यायचं, त्याच्यातलं एकदम थोडंसं पाणी साबुदाण्यामध्ये ठेवायचं आणि त्याच्यामध्येच आपल्याला ना भिजवून घ्यायचं आहे. छान 2 ते 3 तास साबुदाणा भिजू द्यायचा आहे आणि मग असा छान असा मोकळा सुट्ट साबुदाणा होतो. तर वरतून मी भरपूर असा सांबार टाकून घेतलेला आहे आणि मिरची अद्रकचा पेस्ट टाकून घेतलेला आहे. मिक्सरमधून मी जाडसर काढून घेतलेला आहे. तर बघा, मीठसुद्धा टाकून घेत आहे चवीनुसार. उपवासाला जर तुम्हाला याच्यामधलं काही जमत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. वरतून जिरे टाकून घेतलेले आहे आणि आपल्याला परत धनिया पावडर टाकायचा आहे आणि या स्टेजवरतीच तुम्ही शेंगदाण्याचं कूटसुद्धा टाकून घ्याल. मी शेंगदाण्याचं कूट ना नंतरून टाकणार आहे, म्हणजे मी टाकायचं विसरली त्याच्यामुळे. तर तुम्ही इथेच शेंगदाण्याचं कूट टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा, हाताने मी अशी दाबून ना पूर्ण मिक्स करून घेणार आहे. छान असं दाबून दाबून मिक्स करायचं आहे, कारण की साबुदाण्याला पूर्ण आलू लागला पाहिजे. आलू आणि साबुदाणा छान असं मिक्स झाला पाहिजे, त्याच्यानंतरच आपले जे साबुदाण्याचे वडे आहे ना ते छान असे येणार. तर बघा, मी म्हटलं होतं साबुदाण्याचं कूट इथे टाकून घेत आहे आणि परत मिक्स करून घेणार आहे मी. जर तुम्हाला हे बॅटर खूपच कोरडं वाटत असेल तर एकदम थोडासा असा पाण्याचा शिंपडावा मारू शकता तुम्ही, स्प्रिंकल करू शकता पाणी. पण आपण नंतर जेव्हा वडे करायला घेतो ना तेव्हा पाण्याचा हात घ्यायचा आणि वडे करायचं, म्हणजे छान असं ते मॉइश्चर राहते त्याला आणि वडेसुद्धा छान बनते. तर बघा, मी असं छोटं छोटं गोळे घेत आहे आणि असं दाबून घेत आहे आणि छान असं हाताने प्रेस करून घ्यायचे आहे. तर अशाच प्रकारचे मी सगळे वडे करून घेते आणि पाण्याचा हात घ्यायचा आहे, नंतरच हे गोल गोल करायला घ्यायचे आहे, जेणेकरून हे कोरडं कोरडं वाटणार नाही आणि वडे ना म्हणजे फुटणार नाही जेव्हा तेलात जाते तेव्हा. तर बघा, अशा प्रकारचे मी सगळे वडे करून घेणार आणि मग नंतर छान अशी तळून घेणार. तर तळण्याची व्हिडिओ ना शूट करताना थोडंसं मिस्टेक झाली, त्याच्यामुळे ते व्हिडिओ याच्यामध्ये टाकता आला नाही. तर बघा, मी अशी छान अशी वडे करून घेतलेले आहे. तुम्ही छोटा मोठा आकार देऊ शकता, तुम्हाला जसा आकार हवा आहे तसा. तर मी इथे असा आकार, छोटासा आकार देऊन घेतलेला आहे. तेल ठेवलं, तेलाला छान असं तापू द्यायचं आहे आणि असे वडे ना एक एक सोडून घ्यायचे आहे. एकाच वेळेस खूप जास्त वडे सोडायचे नाही आहे. 3 ते 4 वडे इनफ आहे. कढई पाहून सोडू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही इथे. आणि थोडंसं म्हणजे जे वडे करून ठेवतो ना आपण, थोडंसं 5 मिनिट थांबायचं आणि नंतर तळायला घ्यायचं, जेणेकरून वडे हे फुटणार नाही तेलामध्ये. तर बघू शकता इथे छान अशी तळून घेत आहे आणि इथे आपले साबुदाण्याचे वडे रेडी झालेले आहे. सोबत छान अशी दह्याची चटणी केलेली आहे. दह्याची चटणी ची रेसिपी मी टाकलेली नाही आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता फ्रेंड्स, उपवासाला हा फराळ तुम्ही करू शकता. खूप इझी आहे आणि मी खूप सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे. तर बघू शकता किती छान असे क्रिस्पी क्रिस्पी झालेले आहे वडे. तर बघू शकता किती छान असे वडे दिसत आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज एकदा माझं चॅनल चेकआउट करा आणि नंतरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की माझ्या चॅनलवरती खूप सिम्पल गावरान पद्धतीच्या रेसिपी असते. तर भेटूया परत. बाय.